ही मिल्क पावडरची बर्फी माझ्या मुलीने तिच्या स्कूलच्या न्यूजपेपरमधनं बघून केली. रामकृष्ण हरी मंडळी, मी अंकिता तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आजच्या आपल्या ब्लॉगमध्ये. तर आजची रेसिपी मी नाही तर सुमेधा बनवणार आहे. चला तर आता मग जाऊया आपण सुमेधाकडे. काय बनवताय ग परी?
मिल्क पावडरची बर्फी.
अरे वा, काय काय टाकलं ग परी याच्यामध्ये?
अर्धा कप पाणी आणि 1 कप साखर.
सर्वात आधी ना तिने इथे पाक बनवायला ठेवला. त्यानंतर इथे तिने 2 कप मिल्क पावडर आणि त्यामध्ये अर्धी वाटी तूप घालून घेतलं. तूप तिने सर्व पावडरला व्यवस्थित लावून घेतलं. त्यानंतर तिने एक तारी पाक केला आणि त्या पाकामध्ये ही तूप लावलेली मिल्क पावडर ॲड केली. पाक झाला का गं?
हो झाला.
मिल्क पावडर टाकल्यानंतर हे मिश्रण तुम्ही बघू शकता असं घट्टसर दिसत होतं. तर हे मिश्रण ताटामध्ये ओतण्यासाठी तिने माझी हेल्प घेतली होती. ताटाला तूप लावून त्यामध्ये मी हे सर्व मिश्रण ओतून घेतलं. त्यानंतर या मिश्रणावर तिने थोडी बदाम क्रश करून टाकली आणि थोडेफार बदामचे तुकडे टाकले. आणि हे मिश्रण तिने फ्रीजमध्ये सेट होण्याकरिता ठेवलं अर्ध्या तासासाठी. सेट झालं असेल ना परी आता?
हो झालं असेल.
घे मग काढून. कशी झाली?
छान झाले खूप.
तर तुम्ही इथे बघू शकता किती छान दिसत होती आपली मिल्क पावडरची बर्फी.
तर ही बर्फी ना केली त्या दिवसापेक्षा दुसऱ्या दिवशी खूपच टेस्टी लागत होती. अगदी मिल्क कंपाऊंड चॉकलेटप्रमाणे टेस्ट आली होती हिची. तर ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.